नेमकं काय झालं की त्या भाजपात प्रवेश केला?
नाही, मी हेच म्हणलं, घरफोडी करायचं पाप ह्यांनी जे करत आहेत त्यांना खोटं नाटं आमिष दाखवून कुठंतरी एक म्हणजे आता आमची चौथी पाचवी पिढी काँग्रेसची आहे, चाकोते घराणं आहे. मी त्यासाठी नेहमी म्हणतो, माझ्या रक्तातच नव्हे तर माझं DNA ह्या काँग्रेसचा आहे. कदापि त्यांची विचारसरणी वेगळी असेल, त्यांनी गेले असेल, पण संपूर्ण चाकोते कुटुंब शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार आहे. आणि व्यक्तिगत आमचा विचार केला तर माझं मरणही झालं काँग्रेसमध्येच होणार आणि पुनर्जन्म झालं तरी ते काँग्रेसमध्येच होणार.
शहर उत्तरमध्ये काही कार्यकर्ते जे आहेत भाजपाचे, कालच काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. नेमकं काय म्हणावं आणि त्या कार्यकर्त्यांनी कुठल्या ना याच्यामुळे त्यांनी तुमच्या पक्षात काँग्रेस पक्षात प्रवेश केला?
माझ्याकडे भरपूर खरं तर लोक संपर्कात आहेत. काल भाजपाची व्यथा ऐकलो मी, मलाच कुठं तर असं क्यू वाटेल, कट्टर भाजपचे काल कार्यकर्ते शहर उत्तरमधले काँग्रेसमध्ये प्रवेश केले. बोलताना मला असं वाटू लागलं की जरांगे पाटील साहेबांनी कसं समाजासाठी मोठं एक आंदोलन उभं केलं, तसं एक कट्टर जे भाजपचे लोक आहेत त्यांना आपल्या स्वतःच्या बचावासाठी 33% आरक्षण मिळावं, त्यांना आता आंदोलन दिल्लीपर्यंत करायची वेळ आलेली आहे. म्हणून ह्या लोकांनी, ह्या कट्टर लोकं म्हणले की आम्हाला स्कोप नाही, आम्ही एवढं काम करून आम्ही परत सतरंजाच उचलायचं का, म्हणून ते काल आम्हाला त्यांनी भरपूर सन्मानाने त्यांना आपण स्वागत केलेलं आहे. अनेक लोकं अजून आपल्या संपर्कात आहेत.
अशोक चव्हाण येणाऱ्या.